आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी अनेक जण आध्यात्मिक उपाय देखील करतात. वास्तुशास्त्रात या गोष्टी मिळवण्यासाठी एक सोपा उपाय देखील सांगितला गेलेला आहे. आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण दुर्गा देवीची, दुर्गा देवीच्या 9 रूपांची, आपल्या कुलदेवीची उपासना, आराधना, सेवा भरभरून करणारच आहोत. पण या नवरात्रीच्या दिवसामध्ये ज्यांच्या देवघरामध्ये मंगल कलशाचे नाहीये किंवा मंगल कलशाची तुम्हाला स्थापना नव्याने करायची आहे, अशा सर्व लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश कशा पद्धतीने स्थापित करायचा साध्या व सोप्या पद्धतीने, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजा विधीची सुरुवात आपण कलश स्थापनेने करतो. पूजेवेळी ठेवला जाणारा हा कलश घरात देखील स्थापन करता येतो बरं का. जी व्यक्ती संकल्प करून घरात मंगल कलश स्थापन करते त्याची मनोकामना पूर्ण होते. आणि घरात मंगल कलश स्थापन करण्याचे काही नियम देखील आहेत, ते देखील आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला आज मी सांगणार आहे की मंगल कलश आपण कशा पद्धतीने स्थापन करायचा आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आहे. बघा, धर्मशास्त्रात मंगल कलशाचे विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. घरात मंगल कलश स्थापन करणं शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक समस्येसह अनेक प्रकारच्या अडचणी दूर होत असतात. घरात मंगल कलश स्थापन केल्यास संबंधित व्यक्ती व्याधीमुक्त, त्रासमुक्त होते. घरात सुख समृद्धी होत राहते. ज्या घरात मंगल कलशाची स्थापना केली जाते त्या घरातल्या व्यक्तींना कधीच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. अशा घरात कायम लक्ष्मी मातेचा वास असतो. तसंच मंगल कलशामुळे घरात सकारात्मक ऊर्जा देखील राहत असते. घरात मंगल कलश स्थापन करण्याचे नियम आहेत, ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की मंगल कलशाची साध्या सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला आता इथे दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे तुम्हाला सांगण्यासाठी. तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलशासाठी साहित्य काय काय लागणार आहे, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला लागणार आहे ते तांदूळ. तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तांदूळ एका डिश मध्ये घ्यायचे आहेत, कारण मंगल कलश डायरेक्ट जमिनीवरती कधीच ठेवायचा नाही. त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्यवस्थित अर्पण करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीचा आपला जो तांब्याचा तांब्या आहे तो तुम्हाला लागणार आहे. आता तांब्याचा वरचा भाग जो आहे तो आहे भगवान विष्णूंचा. जो वरचा भाग आहे तो आहे भगवान विष्णूंचा. मधला मानेचा जो भाग आहे तो भगवान शंकरांचा आहे. हे पोट आहे, याच्यामध्ये जल आहे.
हे जलदेवतांची जागा आहे आणि जी खालची जागा आहे ती ब्रह्मदेवतांची जागा आहे. आता याच्यामध्ये पाणी व्यवस्थित स्वच्छ भरून घ्यायचं आहे आणि हा बरोबर आपल्याला मध्यस्थानी ठेवायचा आहे. आता मी मंगल कलश स्थापन करते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. मंगल कलश स्थापन करताना देखील ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे अशा पद्धतीचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. याच्यामध्ये 1 रुपया व 1 सुपारी टाकून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला पाण्यामध्ये 1 सुपारी आणि 1 नाणं टाकायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर एक फूल देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे सगळं करत असताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करत राहायचं आहे. नंतर याच्यामध्ये 5 नागवेलीची पाने तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायची आहेत. नागवेलीची पाने किंवा आंब्याची पाने जरी ठेवलीत तुम्ही तरी देखील चालणार आहे. आता हे देखील आपण जाणून घेणार आहोत की पाने त्याच पद्धतीने कलशातील पाणी कधी बदलायचं, कोणत्या दिवशी बदलायचं, त्याच पद्धतीने आपण याची काळजी कशी घ्यायची. अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर आपल्या कलशाला बरोबर मध्यस्थानी तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक खूप महत्वाचं आहे, त्यामुळे स्वस्तिक काढायचं आहे. कोणत्याही शुभ कार्य आपण करत असताना किंवा कोणतीही पूजा करत असताना आपण स्वस्तिक काढून घेत असतो. अशा पद्धतीने स्वस्तिक व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला खालून वरती कुंकवाची 5 आणि हळदीची 5 अशा पद्धतीने बोटे वाढायची आहेत. कुंकवाची 5 आणि हळदीची 5 खालून वरती वाढायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ओढून घ्यायचे आहेत बोटे. बघा, हे झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती नारळ ठेवायचे. नारळाची शेंडी कायम वर असेल याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. बघा, नारळ तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे आणि नारळाला देखील तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत आपल्या कुलदेवीच्या नावाचा आपण मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. आता आम्ही भाडे तत्वावर राहतो किंवा आम्ही भाड्याच्या घरात राहतो, तुम्ही भाडे तत्वावर राहा किंवा तुमच्या स्वतःच्या घरात राहा, तुम्ही तिथे राहताय ना, तिथे राहण्याचे तुम्ही तिथे पैसे मोजत आहात, त्यामुळे तुम्ही त्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. तिथे तुमचे देवघर आहे, देव आहे, सगळं काही आहे, मग तुम्ही भाडे तत्वावर राहत असला तरी देखील ही पूजा करू शकता. त्याच पद्धतीने बघा, ही पूजा कोण करू शकतं? मंगल कलशाची स्थापना घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. त्याच पद्धतीने आपण मंगल कलशाला आपल्या कुलदेवीला गजरा देखील किंवा वेणी देखील अर्पण करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर बघा, मंगल कलशाचे काही नियम आहेत. आता आम्हाला नवरात्रीमध्ये मासिक धर्म आला म्हणजे पहिल्याच दिवशी आला आणि आपल्याला नवरात्रीमध्ये तुम्हाला मंगल कलशाची स्थापना तर करायची होती पण करता आली नाही, तर तुम्ही काय कराल? तुमच्या घरातील इतर व्यक्तीकडून तुम्ही मंगल कलशाची स्थापना करून घेऊ शकता. तुमचे मिस्टर असतील, सासूबाई असतील, त्यांच्याकडून देखील तुम्ही मंगल कलशाची स्थापना करून घेऊ शकता.
त्यामुळे मंगल कलशाची स्थापना त्या दिवशी आपल्याला करायची आहे. काही कारणास्तव सुतक वगैरे असेल तर तुम्ही अर्थात करू शकत नाही. नंतर कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही मंगल कलशाची आपल्या घरामध्ये स्थापना करू शकता. आणि आता याचे नियम काय, तर मंगल कलश स्थापन करणार, आपल्या घरामध्ये घट बसवणार, त्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट शब्द, कोणाविषयी अपशब्द, कोणाविषयी राग, तिरस्कार आपल्या मनामध्ये ठेवायचा नाही. बघा, या मंगल कलशामध्ये ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्या आकर्षित करण्याची क्षमता, तेवढी ताकद त्या मंगल कलशामध्ये असते. त्यामुळे आपल्या घरावर येणारं संकट कधी कधी नारळावर जातं, नारळाला तडा जातो. नारळाला तडा गेल्यानंतर घाबरायचं नाही. नारळाला तडा गेल्यानंतर तो नारळ तुम्हाला विसर्जित करून द्यायचा आहे आणि दुसऱ्या नारळाची तुम्हाला स्थापना करायची आहे. मग नारळाला किती वेळाही तडा जाऊ दे, जे घर संकट आपल्या घरावरती येणार होतं ते नारळ आपल्यावरती घेतो, म्हणजे आपली कुलदेवी आपल्या कुळाचं, आपल्या घराचं संरक्षण करत असते. त्यामुळे मंगल कलशाच्या नारळाला जर तडा गेला तर घाबरायचं नाही. आता मंगल कलशातली जी पानं आपण लावलेली आहेत, नागवेलीची पानं जी लावलेली आहेत, ती नागवेलीची पानं कधी बदलायची? बघा, तुम्हाला वाटलं सुकायला लागली, खराब झाली तर तुम्ही बदलू शकता. दर मंगळवारी तुम्ही याच्यातील पाणी बदलू शकता. कलशातील तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्हाला सर्वत्र टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे अगोदर सर्व टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे, नंतर तुम्हाला ते दुसऱ्या एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी आपल्या देवी आईला गजरा किंवा फूल किंवा वेणी तरी अर्पण करायचे आहे. याच्यातील जे तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्हाला दर पौर्णिमेला बदलायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं करायचं आहे. तुम्हाला समजलं असेल साध्या सोप्या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना किंवा मंगल कलशाची काळजी कशी घ्यायची. कधी कधी असं होतं की हा नारळाला कोंब फुटतो, तर अतिशय उत्तम आहे. आपल्या घरामध्ये देवी आईची घरावरती देवी आईची कृपा आहे, तिचं संरक्षण कवच आहे असं समजायचं. कारण नारळाला कधी कधी कोंब फुटतो बघा, आणि खूप सुंदर आहे. कधी कधी नारळ सडला जातो, नासला जातो, तर अशा वेळेस देखील आपल्या घरावरचं संकट त्या नारळाने घेतलेलं असतं, तो नारळ आपल्याला चेंज करायचा आहे. कधी कधी असं वाटतं की नारळातील पाणी सुकलेलं आहे, तर तरी देखील तुम्ही तो नारळ विसर्जित करून दुसऱ्या नारळाची स्थापना करू शकता. अशा पद्धतीने साधी व सोपी पद्धत तुम्हाला मंगल कलशाची आज मी सांगितलेली आहे. तरी देखील तुमच्या काही अजून शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. बघा, मंगल कलश आपल्या घरामध्ये देवी आईचा आपण जागर करतो, देवी आईची उपासना आराधना करत असतो. अशा वेळेस आपल्याला मंगल कलश आवर्जून आपल्या घरामध्ये स्थापित करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.